नमस्कार, शेतकरी योद्धा न्यूज लाईव्ह लातूर चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत. पाहुयात आजच्या घडामोडी. चाकूर तालुक्यातील प्राथमिक आरोग्य केंद्रात औषधाचा तुटवडा, आरोग्य सेवेचा बोजवारा. गरीब व गरजू रुग्णांच्या उपचारात अडचणी येऊ नयेत यासाठी सरकारने तालुक्यात प्राथमिक आरोग्य केंद्र सुरू केले. या ठिकाणी आरोग्य विभागाकडून अनेक प्रकारच्या गोळ्या औषधे दिले जातात. मात्र चाकूर तालुक्यातील प्राथमिक आरोग्य केंद्रात औषधाचा तुटवडा निर्माण झाला आहे. त्यामुळे चाकूर तालुक्यातील ग्रामीण भागातील नागरिकांचे हाल होत आहेत व प्राथमिक आरोग्य केंद्रात येणाऱ्या रुग्णांचा जीव टांगणीला लागला आहे. चाकूर तालुक्यातील प्राथमिक आरोग्य केंद्रातील आरोग्य सेवाचा कारभार म्हणजे रोजचे मड त्याला कोंडडे असा झाला असून याबाबत काहीच कारवाई होत नसल्याने कोमात गेलेली आरोग्य यंत्रणा कधी जागी होणार असा सवाल येथील नागरिक करीत आहेत.
ची गरज पडली पण ॲम्ब्युलन्सला फोन लावला तर ॲम्ब्युलन्सच्या ड्रायव्हरचं म्हणणं आले की मग आम्हाला पगारी नाही तर आम्ही ॲम्ब्युलन्स काही घेऊन येऊ शकत नाही. एक घंटा पेशंट ताटपळत पडला पण त्याच्याकडे कुणी लक्ष दिले नाही. प्रायव्हेट वाहन करून त्यांना चाकूरला हलविण्यात आलं आहे.
या संदर्भात तालुका आरोग्य अधिकारी सचिन राठोड यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी दिलेल्या प्रतिक्रिया पहा सविस्तर. पूर्ण महाराष्ट्र शासन म्हणतं की शासन आपल्या दारी आणि रुग्णांना आता सगळी मोफत सेवा केलेली आहे, पण तालुक्याचे जे पीएचसी आहे त्या अंतर्गत औषध औषध साठा जो आहे तो खूप कमी प्रमाणामध्ये झाला आहे. त्या संदर्भात आपल्या काय?
तुम्ही म्हणताय तसं बरोबर आहे. शासन आपल्या दारीनुसार आता शासनानं आपल्या सर्व नागरिकांना आरोग्य सुविधा पुरवण्यासाठी पूर्णपणे सहकार्य केलेलं आहे. त्यानुसार मुबलक औषध साठा हे करण्यासाठी आपण जिल्ह्याला मागणी केलेली आहे. आठ दिवसा अगोदरच आपण मागणी केलेली होती. त्यामध्ये काही औषधं आपल्याला प्राप्त झालेली आहेत जिल्ह्यावरून आणि काही जे औषधं आपल्याला आणखी अवेलेबल नाही झाली त्यासाठी आपण सर्व पी एस सीच्या वैद्यकीय अधिकाऱ्यांना सूचना केलेल्या आहेत की तुम्ही रुग्ण कल्याण समितीमध्ये जो काही फंड अवेलेबल आहे ते तात्काळ तुम्ही त्याचा वापर करून जे आपल्याला खूप गरजेचे आणि अत्यंत आवश्यक अशी औषधं असतील, काही कफ सिरप असतील, काही अँटीबायोटिक असतील, ते लवकरात लवकर घेऊन आपल्या रुग्णांना सुविधा देण्याचं आपण त्यांना सूचना दिलेल्या आहेत.
सर, चापोली अंतर्गत खूप औषध साठा तर खूप मोठ्या, अगदी तिथे बँडेज देखील अवेलेबल नाही आहे. काल आणि काल ऍक्सिडेंटच्या वेळेस अँब्युलन्सला फोन केला असता अँब्युलन्स चालक देखील तिथे पोहोचलेला नाहीये. या संदर्भात आपण काय करणार?
नाही, तुम्ही जे म्हणताय बँडेज वगैरे अवेलेबल नाही किंवा आपलं ॲम्ब्युलन्सचे चालक तिथं उपस्थित नव्हते, तर त्याची माहिती मी आपल्या वैद्यकीय अधिकाऱ्याकडून घेईन आणि त्यामध्ये जर कोणी जाणीवपूर्वक आपल्या कर्तव्यामध्ये काही चूक करत असेल, काही दुर्लक्ष करत असेल तर त्याविरुद्ध कडक प्रशासकीय कारवाई केली जाईल.
सर, ग्रामीण भागामध्ये आपली काही फेरी असते किंवा तुम्ही पी एस सीला भेट देता का? त्यावेळेस सा- साठा वगैरे किंवा त्या अधिकाऱ्यांचं काय त्यांनी काम केलेलं आहे तेवढ्या महिन्यामध्ये ते तपासणी करता?
हो, आम्ही प्रत्येक महिन्यामध्ये आम्ही आपल्या कार्यक्षेत्रातील सर्व पी एच सी असतील, उपकेंद्र असतील, ह्याला मी स्वतः व्हिजिट करतो आणि व्हिजिट करून तिथला औषधसाठा असेल, तिथलं मग कर्मचाऱ्याचं काम कसं आहे, त्यांचं आपल्या वेगवेगळ्या आरोग्य सुविधा कशा पुरवतात, याचं सगळं मी माझ्या व्हिजिट बुकमध्ये नोंद पण करतो आणि ते काही आवश्यक सूचना असतील तर त्यांना आवश्यक सूचना पण करतो.
असं.
तिथं राहूनच सुविधा दिली पाहिजे आरोग्य कर्मचाऱ्यांनी, असा शासनाचा नियम पण आहे. आणि जर तो कोणी तसं करत नसेल तर त्याविरुद्ध पण आम्ही कारवाई प्रस्तावित करू. की आमच्या कर्मचाऱ्यांना एवढंच सांगेन की आपण ही शासकीय सेवा देतो. आपली जी अपॉइंटमेंट आहे, आपलं जे इथं नेमणूक केलेली आहे ती शासनाने लोकांच्या सेवेसाठी केलेली आहे आणि आपण त्याचाच मोबदला घेतो आहे. तर त्यामध्ये रुग्णांशी व्यवस्थितपणे वागणं, रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा आहे, हे आपल्या कामाच्या शेवटच्या दिवसापर्यंत आपण लक्षात ठेवलं पाहिजे. आणि तुम्ही जसं म्हणताय त्यामध्ये जर कोणी कर्मचारी तसं काही दिरंगाई करत असेल तर ती मी तशी मी माहिती घेईन आणि त्याविरुद्ध योग्य ती कारवाई मी करेन.
मोफत केल्यामुळे औषध औषध जो तुटवडा आहे तो भासतोय का?
हो, नक्कीच. शासनाची जी योजना आहे सर्वांना मोफत आरोग्यसेवा देणं, खूप अत्यंत चांगली योजना आहे आणि त्या योजनेमुळं आपल्या बऱ्याच पेशंट लोड खूप वाढलेला आहे. म्हणजे लोक जास्तीत जास्त लोकांना आता शासकीय आरोग्य संस्थेवर विश्वास पण बसलेला आहे, त्यामुळं रुग्णांची संख्या वाढलेली आहे आणि त्यामुळे तो एक कारण आहे की त्यामुळे आपल्याला थोडा औषधांचा साठा थोडा कमी पडतो. परंतु जिल्हास्तरावरून आणि आपल्या प्राथमिक आरोग्य स्तरावरून आम्ही ती कमतरता वेळोवेळी दूर करण्याचा प्रयत्न करतो.